नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Abhishek Bawane Vidarbha pattern Academy. मित्रांनो, gmc nagpur bharti त्याकरिता गट ड परीक्षेचा परीक्षा जी आहे त्या परीक्षेविषयी नेहमी विचारलेले प्रश्न आपण ह्या व्हिडिओमध्ये समाविष्ट केलेले आहेत. तर मित्रांनो, ते सुद्धा I B P S pattern नुसार विचारलेली महत्त्वाची प्रश्न आहेत आणि त्यांची पीडीएफ जर तुम्हाला पाहिजे असेल तर ते पीडीएफ डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला टेलिग्राम चॅनल जॉईन करावं लागेल आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची टेलिग्रामची लिंक तुम्हाला दिलेली आहे. तर बघा, पहिला प्रश्न काय आहे, संस्कृतमधून मराठीत जसेच्या तसे आलेल्या शब्दांना काय म्हणतात? बघा, प्रश्न महत्वाचा आहे, संस्कृतमधून मराठीमध्ये जसेच्या तसे आलेल्या शब्दांना काय म्हणतात? तर बघा, याचं उत्तर जरी तुम्हाला आलं असेल मित्रांनो तर चार ते पाच सेकंदामध्ये तुम्ही उत्तर कमेंट करून सांगू शकता, जेणेकरून काय आहे तुमचं रिव्हिजन खूप चांगल्या प्रकारे होणार आहे. तर बघा, याचं योग्य अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, तत्सम शब्द म्हणत असतात. तर पहा, संस्कृतमधून मराठीत आलेल्या जसेच्या तसे जे शब्द असतात त्यांना तत्सम शब्द म्हणत असतात. प्रश्न क्रमांक दोन पहा, एल I C ही संस्था खालीलपैकी कोणत्या क्षेत्राशी निगडित आहे, कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे एल I C? आणि याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, विमा क्षेत्राशी ते निगडित आहे. प्रश्न क्रमांक तीन पहा, दिवसेंदिवस हा शब्द कोणत्या समास प्रकारात मोडत असतो? बघा, दिवसेंदिवस हा शब्द कोणत्या समास प्रकारामध्ये मोडत असतो? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, अव्ययीभाव समासामध्ये दिवसेंदिवस हा समासाचा प्रकार आहे अव्ययीभावाचा. प्रश्न क्रमांक चार पहा, शुद्ध लेखन दृष्ट्या अचूक शब्द खालीलपैकी ओळखायचा आहे. शुद्ध लेखन दृष्ट्या अचूक शब्द आपल्याला ओळखायचा आहे आणि तो अचूक शब्द आहे ऑप्शन क्रमांक एक, प्रात्यक्षिक हा शब्द आहे. प्रश्न क्रमांक पाच पहा, खालील शब्दांपैकी पुल्लिंगी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. खालील शब्दापैकी पुल्लिंगी शब्द आपल्याला ओळखायचा आहे आणि त्याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, देखावा आपण म्हणत असतो तो देखावा. प्रश्न क्रमांक सहा आहे, खालीलपैकी कोणता शब्द हा परभाषिक शब्द आहे? खालीलपैकी कोणता शब्द हा परभाषिक शब्द आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, स्टेशन हा शब्द परभाषिक शब्द आहे. प्रश्न क्रमांक सात पहा, विद्यापीठ कायदा कोणत्या कमिशनच्या शिफारशीवर आधारित आहे? बघा, विद्यापीठ कायदा कोणत्या कमिशनच्या शिफारशीवर आधारित आहे आणि त्याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, रॅली कमिशनच्या शिफारशीवर विद्यापीठ कायदा आधारित आहे. प्रश्न क्रमांक आठ पहा, ळ हा वर्ण खालीलपैकी कोणत्या प्रकारचा आहे? बघा, ळ हा वर्ण खालीलपैकी कोणत्या प्रकारचा आहे? मित्रांनो, उत्तर आलं तर नक्की चार ते पाच सेकंदात द्या. तुमचं रिव्हिजन खूप करणं खूप गरजेचं आहे, खूप महत्वाचं आहे, कारण रिव्हिजन शिवाय अभ्यास होत नाही, लक्षात लक्षात घ्या मित्रांनो. तर ळ हा वर्ण कोणत्या प्रकारचा आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, हा महाप्राण वर्ण आहे. प्रश्न क्रमांक नऊ पहा, खालीलपैकी शुद्ध शब्द आपल्याला ओळखायचा आहे. खालीलपैकी शुद्ध शब्द आपल्याला ओळखायचा आहे आणि त्याचं योग्य अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, आशीर्वाद हा शुद्ध शब्द आहे. प्रश्न क्रमांक दहा पहा, शब्दांच्या जाती एकूण किती आहेत?
है ना, शब्दांच्या जाती एकूण किती आहेत म्हणजे शब्दाच्या जाती एकूण डॅश आहेत, किती जाती आहेत? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, शब्दाच्या एकूण आठ जाती आपल्याला पाहायला मिळतात. प्रश्न क्रमांक अकरा पहा, खालीलपैकी कोणता ग्रंथ बौद्ध धर्माचा ग्रंथ धर्मग्रंथ आहे? पहा कोणता ग्रंथ हा बौद्ध धर्माचा धर्मग्रंथ आहे, तो त्याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, त्रिपिटक हा ग्रंथ बौद्धांचा धर्मग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक बारा पहा, पुढीलपैकी कोणत्या शहरात मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ नाही? बघा प्रश्न I am P आहे आणि सोपा सुद्धा आहे, कारण सोपाच प्रश्न आपल्याला परीक्षेत घोळतो. तुम्ही म्हणता सर परीक्षा नाही आली, परीक्षा येईल मित्रांनो, अभ्यास करा, अभ्यास चालू राहू द्या, रिव्हिजन राहू द्या, सर्व गोष्टी होतील त्या आपल्या ठराविक वेळेवर नियमितप्रमाणे होणार आहेत. बघा मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ कुठे नाही आहे, तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, नवी मुंबई या ठिकाणी नाही आहे. प्रश्न क्रमांक तेरा पहा, संधी म्हणजे काय होय? संधी म्हणजे काय? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, संधी म्हणजे सांधणे होय. प्रश्न क्रमांक चौदा पहा, खालील वाक्याच्या शेवटी कोणते विरामचिन्ह वापराल? आता हे वाक्य मी तुम्हाला वाचून दाखवतो आहे. किती भयानक वाडा आहे हा, किती भयानक वाडा आहे हा, या ठिकाणी कोणतं विरामचिन्ह आपण वापराल असं उत्तर प्रश्न विचारलेला आहे. आणि इथं आपण ऑप्शन क्रमांक तीन वर असलेला म्हणजे उद्गारवाचक चिन्ह या ठिकाणी असं वापरणार आहोत, लक्षात घ्या. प्रश्न क्रमांक पंधरा पहा, महाराष्ट्र राज्याच्या उत्तर सीमेवर कोणता डोंगर आहे? बघा महाराष्ट्र राज्याच्या उत्तर सीमेवर कोणता डोंगर आपल्याला पाहायला मिळतो आहे, तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, सातपुडा पर्वत आपण पाहायला मिळतो आहे, आपल्याला पाहायला मिळतो आहे. प्रश्न क्रमांक सोळा पहा, नामाचा उच्चार पुन्हा होऊ नये म्हणून नामाऐवजी वापरण्यात येणाऱ्या विकारी शब्दाला डॅश असे म्हणतात. बघा नामाचा उच्चार हा पुन्हा पुन्हा होऊ नये यासाठी वापरण्यात येणाऱ्या विकारी शब्दाला रिकामी जागा असे म्हणतात. त्याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, सर्वनाम असे म्हणतात. पहा प्रश्न क्रमांक सतरा आहे, एन I V म्हणजे नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ व्हायरॉलॉजी कोठे आहे? बघा एन I V म्हणजे नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ व्हायरॉलॉजी कोठे आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, पुणे या ठिकाणी आहे. पहा पुणे या ठिकाणी नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ व्हायरॉलॉजी आहे. प्रश्न क्रमांक अठरा पहा, भारताचा नियंत्रक आणि महालेखा परीक्षकाची नियुक्ती डॅश कडून होत असते. बघा भारताचा नियंत्रक आणि महालेखा परीक्षकाची नियुक्ती डॅश कडून होत असते. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, राष्ट्रपतीच्या हस्ते होत असते, राष्ट्रपतीकडून होत असते. प्रश्न क्रमांक एकोणावीस आहे पहा, बेकायदेशीर अटक व स्थानबद्धता यापासून संरक्षणासाठी सर्वोच्च न्यायालयाकडे कोणत्या घटनात्मक तरतुदीनुसार दाद मागता येते? बघा बेकायदेशीर अटक व स्थानबद्धता यापासून संरक्षणासाठी सर्वोच्च न्यायालयाकडे कोणत्या घटनात्मक तरतुदीनुसार दाद मागता येते? तर त्याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, हेबियस कॉर्पस या तरतुदीनुसार आपल्याला दाद मागता येत आहे. प्रश्न क्रमांक वीस आहे, महाराष्ट्राची किनारपट्टी डॅश म्हणून ओळखली जाते. पहा, महाराष्ट्राची किनारपट्टी डॅश म्हणून ओळखली जात असते. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, कोकणचा किनारा म्हणून ओळखली जाते. हाच कोकणचा किनारा महाराष्ट्राला सातशे वीस किलोमीटरचा लाभलेला आहे आणि महाराष्ट्रात सर्वाधिक जास्त जिल्ह्याला दोनशे सदोतीस किलोमीटरचा रत्नागिरी जिल्ह्याला लाभलेला आहे. एवढं लक्षात ठेवा, कारण विचारलं जाऊ शकतं, महाराष्ट्रातला प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक एकवीस पहा, महाराष्ट्र भाषेचे लेखन कोणत्या लिपीमध्ये झाले आहे? पहा, महाराष्ट्र भाषेचे लेखन कोणत्या लिपीमध्ये झाले आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन, देवनागरी लिपीमध्ये झाले आहे. पहा, देवनागरी लिपी याचे योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक बावीस पहा, भारतीय राज्यघटनेचे कलम एकावन्न ए कशा संबंधित आहे? बघा, भारतीय राज्यघटनेचे कलम एकावन्न ए कशा संबंधित आहे आणि याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, मूलभूत कर्तव्याशी संबंधित आहे. बघा, मूलभूत कर्तव्याचं कलम कोणतं आहे? एकावन्न ए. प्रश्न क्रमांक तेवीस पहा, वज्रेश्वरी गरम पाण्याचे झऱ्याचे मूळ नाव डॅश आहे. वज्रेश्वरी गरम पाण्याचा जो झरा आहे त्या झऱ्याचं मूळ नाव रिकामी जागा आहे डॅश आहे. याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक, वडवली असं आहे. बघा, वडवली वज्रेश्वरी गरम पाण्याच्या झऱ्याचं नाव आहे. प्रश्न क्रमांक चोवीस पहा, कोणत्या किरणाचा वेग प्रकाशाच्या वेगा इतकाच असतो? बघा, कोणत्या किरणाचा वेग हा प्रकाशाच्या वेगा इतकाच असतो? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन, गॅमा किरणाचा वेग प्रकाशाच्या वेगा इतकाच असतो. प्रश्न क्रमांक पंचवीस पहा, संसदेचे अधिवेशन सुरू झाल्यानंतर राष्ट्रपतींनी जारी केलेल्या अध्यादेश किती काळ ठेवावा लागतो? बघा, संसदेचे अधिवेशन ज्यावेळेस सुरू होतो त्या ते सुरू झाल्यानंतर राष्ट्रपतीने जारी केलेला अध्यादेश किती काळ ठेवावा लागत असतो? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, सहा आठवडे ठेवावा लागतो. प्रश्न क्रमांक सव्वीस आहे, राष्ट्रपती निवडीशी संबंधित वाद कोणाकडे निर्देशित केला जातो? बघा, राष्ट्रपती निवडीशी संबंधित काही जो वाद आहे तो वाद कोणाकडे निर्देशित केला जातो? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, सर्वोच्च न्यायालयाकडे निर्देशित केला जात असतो. प्रश्न क्रमांक सत्तावीस आहे, फुफ्फुसावर सूज येणे हे कोणत्या आजाराचे लक्षण आहे? बघा, हा प्रश्न महत्वाचा आहे कारण विज्ञान हा विषय आपल्याला विचारला जाणार आहे. तर बघा, फुफ्फुसावर सूज येणे हे कोणत्या आजाराचे लक्षण आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, निमोनियाचे हे लक्षण आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस पहा, महाराष्ट्र गुप्त वार्ता प्रबोधिनी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? महाराष्ट्र गुप्त वार्ता प्रबोधिनी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? आणि याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, पुणे या ठिकाणी आहे. पहा, पुणे या ठिकाणी महाराष्ट्र गुप्त वार्ता प्रबोधिनी आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस पहा, सोनाका हे कोणत्या पिकाचं वाण आहे? बघा, सोनाका हे कोणत्या पिकाचं वाण आहे? आणि याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, द्राक्ष या पिकाचं सोनाका हे वाण आहे. प्रश्न क्रमांक तीस पहा, संसदेच्या दोन अधिवेशनांमध्ये अंतर डॅश महिन्यापेक्षा कमी असावे.
संसदेच्या दोन अधिवेशनांमध्ये अंतर डॅश महिन्यापेक्षा कमी असावे, म्हणजे किती महिन्यापेक्षा कमी असावे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, सहा महिन्यापेक्षा कमी असावे. पहा मित्रांनो, प्रश्न कसे वाटले नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या ह्या सोशल मीडियाला तुम्ही नक्की जॉईन करा. तुम्हाला पीडीएफ पाहिजे असेल तर टेलिग्रामची लिंक जॉईन करा, इंस्टाग्राम जॉईन करा, फेसबुक जॉईन करा, सर्वीकडे जॉईन करून ठेवा. तुमच्या अभ्यासामध्ये तुम्हाला खूप मदत होणार आहे. तर भेटूया नवीन प्रश्नासह नवीन माहितीसह, तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या मित्रांनो.